श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज आपण अशी स्वामींची एक छान अशी लीला पाहणार ऐकणार आहोत आणि ही स्वामींची लीला ऐकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्णपणे ऐकावा लागेल. तर चला तर आपण आता स्वामींची एक लीला ऐकूया. मन मैदर्गीला एक ब्राह्मण राहत होता. तो निस्सीम स्वामी भक्त होता. स्वामी मैदर्गीला आले की तो स्वामींची सेवा करायचा. त्याला दोन मुलगे आणि तीन मुली होत्या. योगायोगाने पाचही वेडसर होती. त्यापैकी मन्याचा नावाचा मुलगा वेडा तर होताच, परंतु मुका सुद्धा होता. मन्याबा नावाचा मुलगा होता तो, परंतु तो वेडसर आणि मुका दोन्ही होता. या ब्राह्मणाने आपली ही व्यथा स्वामींना कधीही सांगितली नाही. दैवयोगाने ब्राह्मण, त्याची पत्नी आणि पाचापैकी चार मुले एका साथीच्या रोगामध्ये तडकाफडकी गेले. फक्त मुका आणि वेडा असलेला मन्याबा वाचला होता आणि आता तो निराधार झाला होता. त्याला कोणीही वाली उरला नव्हता. त्याचे खूप हाल होऊ लागले. स्वामी समर्थांना हे सारे अंतर्ज्ञानाने कळले होते. स्वामींनी मन्याबाला आधार द्यायचे ठरवले. मैदर्गीच्या काही भक्तांना स्वामींनी प्रेरणा दिली. हे भक्त स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला यायला निघाले. तेव्हा ते वेड्या मन्याला घेऊन आले. त्याला स्वामींच्या पायावर घातले. स्वामींनी मन्याबाकडे कारुण्यपूर्ण नजरेने पाहिले आणि स्वामी म्हणाले, अरे वेड्या, तुझे कसे काय होणार रे या शहाण्यांच्या जगात? तेव्हा मैदर्गीची भक्त मंडळी स्वामींना म्हणाली, महाराज, त्याला कुणीच नाही, तुम्ही ह्याचे वेड घालवा. त्याला वाणी नाही, त्याला चार शब्द तरी बोलता येतील असे करा ना.
स्वामी त्या क्षणी काहीच बोलले नाहीत. मैदर्गीच्या स्वामी भक्तांनी मन्याबाला स्वामींच्या पायावर घातले आणि ते सर्व दोन दिवसांनी निघून गेले. हा मन्याबा स्वामींच्या अलोट कृपाछत्राखाली वाढू लागला. स्वामींनी त्याला वाणी दिली. तो दोन भाषांमध्ये अचानकपणे बोलू लागला आणि त्या दोन भाषा म्हणजे मराठी आणि कानडी. या दोन्ही भाषा काही दिवसात आत्मसात केल्या त्याने. स्वामींनी त्याचे वेड तर घालवलेच होते, परंतु त्याला साधकावस्था प्राप्त करून दिली होती. स्वामींच्या नामस्मरणात मन्याबा अष्टप्रहार दंग राहू लागला, दंग झाला. स्वामींची निस्सीम भावनेने सेवा करू लागला. स्वामींच्या कृपेने त्याला सिद्धी प्राप्त झाल्या. त्याची गावात प्रतिष्ठा वाढली. करपलेल्या बीजमधून वटवृक्ष निर्माण झाला होता. इतका की लोक त्याच्याकडे जायचे आणि आपले काम होईल का असे विचारायचे. मन्याबाने होईल असे म्हटले की काम निश्चित व्हायचे. मन्याबा नाही होणार असे म्हटला की ते काम कधीच व्हायचे नाही. मन्याबाने नाही होणार असे तीन वेळा म्हटले की लोक म्हणायचे, मन्याबा होणार असे तू का नाही म्हणत रे? तेव्हा मन्याबा म्हणायचा, स्वामी मला मारतील. मन्याबा लोकांना सांगायचा की स्वामी मला मारतील. वास्तविक मन्याबाला काहीच कळत नव्हते, परंतु स्वामींनी त्याला वाणी देऊन बोलायला शिकवले होते. खरे सांगायचे तर स्वामींनी मन्याबाला जगण्याचे एक साधनच दिले होते. पूर्वी तर त्याला कोणीही विचारत नव्हते. आता लोकच त्याला सिद्ध पुरुष म्हणून मानायला लागले होते. ज्या मन्याबाला गुरु म्हणजे काय, शिष्य म्हणजे काय, ब्रह्मज्ञान म्हणजे काय याचा गंध सुद्धा नव्हता, त्या वेळाला स्वामींनी पूर्ण ब्रह्मस्थिती दिली होती. स्वामींनी मन्याबाला पूर्ण ब्रह्मस्थिती दिली होती. स्वामींची कृपा मन्याबावर झाली होती. मुकं करोती वाचातम चा लोकांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला होता. अशी ही स्वामींची लीला आहे.
माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला एक सत्य सांगते की निखळ आणि शुद्ध भगवंत भक्ती कधी ना कधीतरी रुजून येते. त्या भक्तीला वसंत पावली फुटते, अक्षय फुले लगडून येतात, समाधानाचे वारे वाहू लागतात, परमेश्वराची निश्चित कृपा होते. फक्त आपले भगवंत प्रेम सतत प्रकट होत राहिले पाहिजे. परमेश्वर आपल्या वेड्या भक्तांचा सांभाळ करतो, त्याला आधार देतो, त्याचा हात हातात घेतो आणि सुंदर आयुष्य बहाल करतो. अशा प्रकारे आपण आता स्वामींचा कृपा तारक मंत्र छोटासा म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.